नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आज आपण यवतमाळ जिल्ह्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजेच भौगोलिक माहिती असो, ऐतिहासिक माहिती असो, पर्यटन स्थळे असो किंवा तीर्थक्षेत्रे असो, ज्या ज्या विषयावर किंवा ज्या ज्या माहितीवर परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जवळपास सर्वच माहिती कलेक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला प्रश्न कसाही आला तरी त्याचं उत्तर येणार आहे आणि पैकीच्या पैकी मार्क तुम्ही मिळवू शकाल. तर पहा मित्रांनो, सर्वात प्रथम कोणत्याही जिल्ह्याची माहिती मिळवताना त्याचा नकाशा पाहणं गरजेचं असते, कारण की नकाशावरच बरेच प्रश्न तयार होत असतात. तर या ठिकाणी आपण नकाशाबद्दल माहिती पाहणार नाही आहोत, कारण की तो तुम्हाला स्वतः पाहायचा आहे. नकाशा जर तुम्ही व्यवस्थितरित्या पाहिला, म्हणजेच मॅप जर व्यवस्थितरित्या केला, तर जवळपास प्रश्नांची उत्तरे तुमची त्यामधून कव्हर होतात. तर पहा, जर आतापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करू शकता. लाईक करण्यासाठी कोणतेही शुल्क त्या ठिकाणी लागत नाही. लाईकची जबाबदारी तुमची आहे, माहितीची जबाबदारी आमची आहे. तर पहा, या ठिकाणी बॉर्डर प्रश्न पहा कसे तयार होतात. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला काही प्रश्न सांगतो, जसे की प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये येऊ शकतात, त्या दृष्टीने तुम्ही हा नकाशा पाहणं गरजेचं आहे. अगोदर तुम्हाला दिशा माहीत असणं गरजेचं आहे. ही आहे उत्तर, ही दक्षिण, ही पूर्व आणि ही पश्चिम. नंतर आपण इकडल्या जर पाहिलं तर वायव्य, ईशान्य, या ठिकाणी आग्नेय आणि नैऋत्य. त्यासाठी शॉर्टकट तुम्हाला माहितीच असेल की वानर इकडून आले नाही, अशा पद्धतीने तुम्ही वायव्य, आग्नेय, ईशान्य आणि नैऋत्य ह्या ज्या दिशा आहेत त्या ठरवू शकता. तर पहा मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्याच्या पूर्वेला कोणता जिल्हा आहे? पूर्व इकडे आहे. पूर्वेला कोणता जिल्हा आहे, दक्षिणेला कोणतं राज्य आहे, उत्तरेला कोणता जिल्हा आहे, पश्चिमेला कोणता जिल्हा आहे, असे प्रश्न तयार होतात बेसिक स्वरूपाचे. त्यानंतर आता प्रश्नाची लेवल जर वाढवली तर असाही प्रश्न येऊ शकतो की खालीलपैकी कोणता जिल्हा हा यवतमाळ जिल्ह्याच्या सीमालगत नाही. तर त्यामध्ये तुम्हाला बुलढाणा ऑप्शन देऊ शकतात, हिंगोली ऑप्शन, हे जे जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांच्या सीमा शेअर होतात यवतमाळसोबत तेही ऑप्शनमध्ये असतील. आणि एखादा जिल्हा असा असणार आहे, नागपूर झालं, गोंदिया झालं, बुलढाणा झालं, की जी जिल्ह्याची बॉर्डर यवतमाळशी कनेक्टेड नाहीये, तो तुम्हाला ऑप्शनमधून निवडायचा आहे. म्हणजे पहा, अगोदर प्रश्न विचारला जातो खालीलपैकी कोणत्या जिल्हा हा सीमेला लागून आहे. त्यानंतर प्रश्नाची लेवल जर वाढवली तर तुम्हाला असं देखील विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणता जिल्हा हा लागत नाही. त्यानंतर पहा, जसं जसं पदाची काठिण्य पातळी, म्हणजे ज्या पदासाठी तुम्ही अर्ज केलेला आहे त्याची जर काठिण्य पातळी वाढत असेल, म्हणजे गट ड ची पदं असो, क ची पदं असो, ब ची पदं असो की क्लास 1 ची पदं असो, तशा पद्धतीची प्रश्नाची लेवल जी आहे ती वाढत जाते. त्यानंतर पहा, प्रश्न कसा तयार होऊ शकतो की खालीलपैकी तेलंगणा राज्याशी यवतमाळ जिल्ह्यातील कोणते तालुके शेअर होतात. नंतर पहा, अतिपूर्वेकडील यवतमाळमधील तालुका कोणता, अति दक्षिणेकडील तालुका कोणता, अति उत्तरेकडील तालुका कोणता, असा देखील प्रश्न होतो. त्यानंतर कोणकोणते तालुके हे कोणकोणत्या जिल्ह्यांच्या सीमाला लागून आहेत, म्हणजे वर्धा जिल्ह्याशी यवतमाळ जिल्ह्यातील कोणते तालुके लागून आहेत, असे देखील डीपमध्ये प्रश्न विचारल्या जातात. तर पहा, या मॅपवरून तुमच्या लक्षात आलेलं असेल की मॅपवर कसे आधारित प्रश्न येतात. ही जर यवतमाळ जिल्ह्याची बॉर्डर याची तुम्ही प्रिंटआउट काढा किंवा झेरॉक्स जरी काढली तरी चालणार आहे. हा जर वारंवार नकाशा तुम्ही घोटला, याच्या बॉर्डर ज्या आहेत त्या जर तुम्ही काढल्या तर तुम्हाला सहजासहजी या प्रश्नाची उत्तरे येऊ शकतात. एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे दिशा, त्यानंतर लक्षात ठेवायचं आहे की यवतमाळ जिल्हा हा कोणत्या जिल्ह्याला लागून आहे, आजूबाजूचे कोणते जिल्हे आहे, मग यवतमाळ जिल्ह्याची सीमा कोणत्या जिल्ह्याला सर्वात जास्त लागलेली आहे, कोणत्या राज्याला लागलेली आहे, किती किलोमीटरची सीमा राज्यासोबत लागलेली आहे. जेवढ्या डीपमध्ये तुमच्या त्यांना जाणं शक्य आहे तेवढ्या डीपमध्ये तुम्ही जाऊ शकता. तर पहा, एवढं जर तुम्ही केलं तर 100% तुम्हाला मॅपवरचा मार्क हा येऊन जाईल. यानंतर जाऊया आपण आता आपल्या माहितीकडे. तर पहा मित्रांनो, नकाशे सोडता बाकी जी माहिती आहे ही संपूर्ण आपण शासनाच्या स्रोतवरूनच घेतलेली आहे, म्हणजे यामध्ये कुठलाही डाऊट घेण्याची आवश्यकता नाही आहे किंवा यावरून तुम्ही आक्षेपही घेऊ शकता. कारण की आपण बऱ्याच ठिकाणी पाहिलं इकडून तिकडून माहिती तर सांगितली जाते, पण जेव्हा आक्षेप घेण्याचा प्रश्न असतो, म्हणजे आपण प्रश्नावर जेव्हा ऑब्जेक्शन घेतो तेव्हा आपल्याला स्टँडर्ड रेफरन्स वापरावे लागतात. मग ते स्टेट बोर्ड असो, NCERT असो, शासनाचे GR असो, शासनाचे अहवाल असो. तर ही जी संपूर्ण माहिती आहे ही आपण शासनाच्या वेबसाईटवरूनच गोळा केलेली आहे, त्यामुळे याबद्दल तुम्हाला शंका असण्याची काही आवश्यकता नाही. तर पहा, सर्वात प्रथम प्रस्तावना जर आपण पाहिली तर यामध्ये आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत, डिटेलमध्ये संपूर्ण जिल्हा करणार आहोत आणि जे जे IMP points आहेत ते या ठिकाणी मी बोल करणार आहे. तुम्ही पेन आणि वही घेऊन सुद्धा बसू शकता, जेणेकरून महत्त्वाचे पॉईंट जे आहे ते तुम्ही नोट डाऊन करा, नाहीतर स्क्रीनशॉट घेतला तरी चालणार आहे. तर पहा, यवतमाळ जिल्ह्याच्या सामाजिक व आर्थिक विकासात कृषी उत्पादने, जुनी मंदिरे, पर्यटन स्थळे, व्यवसाय केंद्रे, उद्योगधंदे यांचा मोठा वाटा आहे. कापूस हे जिल्ह्यातील प्रमुख पीक असून त्यासाठी विदर्भात मोठी बाजारपेठ उपलब्ध आहे. तर पहा, एक प्रश्न तुमचा इथं तयार होऊ शकतो, कापूस हे जिल्ह्यातील प्रमुख पीक आहे. नंतर पहा, कापूस संकलन केंद्र, कापूस जिनिंग कारखाने, कापड गिरण्या इत्यादींसारखे कापूस आधारित उद्योग जिल्ह्यात आहेत. जिल्ह्याला विशेष ओळख देणारा रेमंडचा कापूस संबंधित प्रकल्प फार पूर्वीपासून कार्यरत या ठिकाणी आहे. नंतर पहा, इतिहास जर आपण पाहिला तर यवतमाळ बेरारच्या उर्वरित भागासह भारतात उल्लेख केलेला विदर्भाच्या पौराणिक राज्याचा भाग बनला असावा, ज्याची निजामाच्या आधिपत्याखालील बिदर ही राजधानी ओळखली गेली. नंतर पहा, 1853 मध्ये बेरारचा उर्वरित भागासह जिल्हा ईस्ट इंडिया कंपनीकडे सोपवण्यात आला. 1905 मध्ये बेरारच्या 6 जिल्ह्यांची पुनर्रचना करण्यात आली आणि वणीला वाशिम जिल्ह्यातून पुसद तालुक्याचा तुकडा मिळाला. त्याचवेळी जिल्ह्याचे नाव बदलून वणी ते यवतमाळ करण्यात आले. तर पहा, ही आहे ऐतिहासिक माहिती. यामधील काही पॉईंट तुम्ही लक्षात ठेवू शकता, एखाद्या वेळेस वर्ष सुद्धा विचारल्या जाऊ शकते. नंतर पहा, भौगोलिक माहिती जर पाहिली तर यवतमाळ जिल्हा वर्धा वैनगंगा पैनगंगा मैदानाच्या दक्षिण पश्चिम भागात आहे. नंतर पहा, हा जिल्हा 19.26 ते 20.42 उत्तर अक्षांश आणि 77.18 ते 79.19 पूर्व रेखांश दरम्यान पसरलेला आहे. तर पहा, हे आहे तुमचं भौगोलिक स्थान. त्यानंतर पहा, यवतमाळच्या उत्तरेस अमरावती व वर्धा जिल्हा आहे, पूर्वेला चंद्रपूर जिल्हा आहे, दक्षिणेला तेलंगणा राज्य आहे व नांदेड जिल्हा, तसेच पश्चिमेला वाशिम व हिंगोली जिल्हे आहेत. हे तुम्हाला असे जर कितीही वेळा वाचलं तुम्ही तरी लक्षात राहणार नाही, हे तुम्हाला मॅपच्या वरूनच लक्षात ठेवावं लागणार आहे. तर ही जी स्थान आहे यवतमाळ जिल्ह्याचं ते मॅपवरून तुम्ही करा, जेणेकरून त्याचं व्हिज्युअलायझेशन तुम्हाला झालं पाहिजे. चित्र जे आहे ते तुम्हाला आठवतील. या ठिकाणी अशी माहिती कितीही वाचली, पूर्वेला काय, दक्षिणेला काय, उत्तरेला काय, तर तुमच्या लक्षात येणार नाही. नंतर पहा, क्षेत्रफळ जर आपण पाहिलं तर क्षेत्रफळ आहे 1,13,582 किलोमीटर, 1 लाख नाही आहे, 13,582 चौरस किलोमीटर. राज्याच्या 4.41% एवढा भाग हा जो आहे यवतमाळ जिल्ह्याने या ठिकाणी सामावलेला आहे. लोकसंख्या पहा, लोकसंख्या या ठिकाणी आहे 20,77,144. तर पहा, लोकसंख्या देखील विचारला जाऊ शकते, 20,77,144. क्षेत्रफळ जर विचारलं तर 13,582 चौरस किलोमीटर. राज्याच्या या ठिकाणी पहा लोकसंख्या जर आपण पाहिलं तर 2.63 एवढी पर्सेंट आहे आणि जर क्षेत्रफळ पाहिलं आपण तर 4.41% आहे राज्याच्या तुलनेत, महाराष्ट्राच्या तुलनेत. नंतर पहा, तसेच लोकसंख्येची घनता जर विचारली तर 153 मस्ट आहे, 153 लक्षात ठेवा. त्यानंतर लोकसंख्या लक्षात ठेवा आणि क्षेत्रफळ लक्षात ठेवा. जर पर्सेंटमध्ये विचारलं तर राज्याचा 4.41% भूभाग आहे आणि लोकसंख्या जर पाहिली तर 2.63 एवढी आहे आणि लोकसंख्येची घनता जर विचारली प्रति चौरस किलोमीटर तर ती आहे 153. नंतर पहा, यवतमाळचा राज्यातून क्षेत्रफळाच्या दृष्टीने लागतो 6वा क्रमांक आणि लोकसंख्येच्या बाबतीत लागतो 19वा क्रमांक. क्षेत्रफळाच्या दृष्टीने विचारला तर 6वा, लोकसंख्येच्या बाबतीत विचारला तर 19वा. नंतर पहा, नद्याबद्दल आपण माहिती घेऊया. वर्धा आणि पैनगंगा जिल्ह्याच्या प्रमुख नद्या आहेत. दोन्ही अनुक्रमे उत्तर पूर्व आणि दक्षिण सीमेवर वाहतात. वर्धा नदी मध्य प्रदेशातील मुलताईच्या पूर्वेला उगम पावते आणि ही जिल्ह्यातील एकमेव नदी आहे जी अंशतः जलवाहतूक करते. नंतर पहा, बेंबळा आणि निरगुडा या जिल्ह्यातील वर्धेच्या प्रमुख उपनद्या आहेत. बेंबळा अमरावती उगम पावते आणि यवतमाळमध्ये 30 किलोमीटर वाहते. तसेच निरगुडा नदी ही जिल्ह्यातच उगम पावते आणि तिची लांबी सुमारे 165 किलोमीटर आहे. तर पहा, या ठिकाणी ही जी नदी आहे बेंबळा याची तुम्ही यवतमाळमध्ये पाहू शकता, 30 किलोमीटर ही वाहते. नंतर पहा, पैनगंगा नदी बुलढाण्यातील बुलढाणा जिल्ह्यातील अजिंठा पर्वतांमध्ये उगम पावते. ही वर्धा नदीची प्रमुख उपनदी आहे आणि पूस, अरण, वाघवी आणि कुंज ह्या या जिल्ह्यातील पैनगंगेच्या प्रमुख उपनद्या आहेत. सीमा पहा, जिल्ह्याची सर्वात जास्त लांबी पूर्वेकडून पश्चिमेकडे सुमारे 193 किलोमीटर आहे आणि त्याची सर्वात जास्त रुंदी उत्तर ते दक्षिण जवळपास 161 किलोमीटर आहे. उत्तरेला अमरावती, पूर्वेला वर्धा नदीची सीमा आहे. तसेच वर्धा आणि चंद्रपूर हे दोन जिल्हे आहेत. दक्षिणेला नांदेड जिल्हा आणि तेलंगणा राज्य आहे. पैनगंगा नदी जी मोठ्या वक्र आणि वळणाची वाहते संपूर्ण दक्षिण सीमा चिन्हांकित करते आणि आग्नेय टोकाला वर्धा नदीशी एकत्र येते. जिल्हा जुन्या 5 तहसील आणि आता 16 तहसील मध्ये विभागलेला आहे. जुन्या 5 आहे आणि आता 16 आहे. नंतर पहा, पाऊस आणि हवामान.
यवतमाळ जिल्ह्याचे सरासरी पर्जन्यमान आहे 911.34 मिलीमीटर इतके. जिल्ह्याचे हवामान जर पाहिले आपण सामान्यतः उष्ण व कोरडे असून मध्य थंड हिवाळा असतो. एकूण वार्षिक पावसांपैकी बहुतांश पाऊस नैऋत्य मान्सून वाऱ्यामुळे पडतो. तर पहा, नैऋत्य मान्सून वाऱ्यामुळे जर तो पाऊस पडतो. जिल्ह्याचं जर हवामान विचारलं तर उष्ण व कोरडे आहे, हेही लक्षात ठेवा. मे हा सर्वात उष्ण महिना असतो आणि सरासरी दैनिक कमाल तापमान सुमारे 42 अंश सेल्सिअस इतके असते. डिसेंबर हा साधारणतः सर्वात थंड महिना असतो आणि दरम्यान सरासरी किमान तापमान हे 13 अंश सेल्सिअस इतके असते. नंतर पहा, वाहतूक आणि सीमा जर आपण पाहिलं, वाहतूक आणि व्यापार. जिल्ह्यात रस्त्याने रेल्वे ही वाहतुकीची मुख्य साधने आहेत, म्हणजे रस्ते आहे आणि रेल्वे आहे. नागपूर ते हैदराबाद हा राष्ट्रीय महामार्ग जिल्ह्यातील वडकी, करंजी, पांढरकवडा, पाटाबोरी आणि केळापूर इत्यादी भागातून जातो. एवढा डीपमध्ये प्रश्न येणार नाही. राष्ट्रीय महामार्ग जातो आणि नागपूर ते हैदराबाद हा महामार्ग जातो. या ठिकाणी जे आहे ते कोणकोणत्या भागातून तो जातो त्याची माहिती दिलेली आहे. नंतर पहा, अमरावती ते चंद्रपूर हा नेर, यवतमाळ, जोडमोहा, मोहोळी, उमरी, करंजी आणि वणीतून जाणारा राज्य महामार्ग आहे. यवतमाळ आणि दारव्हा हा रेल्वे नॅरोगेज मार्गावर आढळतो. तर पहा, ही आहे वाहतूक. वाहतुकीचे काही तुम्ही टप्पे जे आहे ते लक्षात ठेवू शकता किंवा गावाचे नावही सुद्धा लक्षात ठेवू शकता. जे राष्ट्रीय राज्य महामार्ग आहे त्यावर देखील प्रश्न विचारला जातो की कोणत्या दोन मोठ्या शहरांचा जो आहे तो जातो. नंतर पहा, व्यापार आणि वाणिज्य जर आपण पाहिलं तर या जिल्ह्यातून कापूस, ताग, नायलॉन, फरशा, चुनखडी आणि कोळशाची निर्यात होते. महत्त्वाचे आहे, ऑप्शनमध्ये तुम्हाला देऊ शकते. IBPS company असो, TC असो किंवा इतर कोणत्याही परीक्षा असो, ऑप्शनमध्ये आहे ते विविध ऑप्शन असतात आणि खालीलपैकी सर्व असा देखील ऑप्शन असू शकतो. तर पहा, कापूस, ताग, नायलॉन, फरशा, चुनखडी आणि कोळशाची निर्यात होते. नंतर पहा, त्याचप्रमाणे अन्न जर आपण पाहिलं तर अन्न, चहा, कॉफी, यंत्रसामग्री, पोलाद, मोटरसायकली, सिमेंट आणि औषध यांची आयात केली जाते. ज्वारी आणि कापूस ही जिल्ह्यातील प्रमुख पिके आहेत आणि काजू, तूर आणि कडधान्य ही देखील महत्त्वाची नगदी पिके आहेत. नगदी पिके पहा, काजू, तूर आणि कडधान्य, ज्वारी आणि कापूस ही जिल्ह्यातील प्रमुख पिके. कापूस आणि सागवान लाकूड यांच्या निर्यातीतून जिल्ह्याला चांगला महसूल मिळतो. कापूस सोबतच कशाची जी आहे निर्यात केली जाते तर सागवानची. नंतर पहा, कापसाचे धागे, चुन्याचे दगड, बर्फ, लाकडी फर्निचर, पशुधन, संत्री, कोळसे आणि तेंदूपत्ता इत्यादी आणखी काही वस्तू निर्यात केल्या जातात. यवतमाळ, पुसद, वणी, दिग्रस, घाटंजी, पांढरकवडा, राळेगाव, दारव्हा आणि नेर हे प्रामुख्याने जिल्ह्यातील व्यापारी ठिकाणी म्हणून ओळखली जातात. नंतर पहा, प्रमुख अधिकारी जर आपण पाहिलं तर यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सध्या पंकज आशिया आहेत. आता हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही नंतर जर पाहिला तर नक्कीच हा बदललेला असेल. हा तुम्ही अपडेट जे आहे ते करू शकता. कलेक्टरच्या वेबसाईटवर जाऊन या ठिकाणी अपडेट होणं गरजेचं आहे. अतिरिक्त जिल्हाधिकारी जर आपण पाहिले तर अनिल खंडागळे आहेत. हे कधी बदलतील सांगता येत नाही. तर ही नेहमी अपडेट होणारी माहिती आहे, ही तुम्ही वेबसाईटवरून वारंवार चेक केली असावी. नंतर पहा, मतदारसंघ जर आपण पाहिलं तर यवतमाळ जिल्हा हा 3 लोकसभा मतदारसंघामध्ये विभागलेला आहे. आता पहा मित्रांनो, ही आहे अत्यंत महत्त्वाची माहिती, कारण की यावर वारंवार परीक्षेला प्रश्न विचारले जातात आणि तुम्ही जर परीक्षा देत असाल तर 100% यावर तुम्हाला एखादा प्रश्न असू शकतो.
ज्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेतला तरी चालणार आहे किंवा वही आणि पेन जर तुम्ही घेऊन बसले असाल तर नोट डाऊन 100% करा. तर पहा, जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर 951. त्यानंतर पाहिली आपण लोकसंख्येची घनता जी सुरुवातीला पाहिली होती, तर 153 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर ही आहे लोकसंख्येची घनता. नंतर पहा, साक्षरता आहे एकूण 58%. पुरुष साक्षरता जर पाहिली तर 70.45%, महिला साक्षरता जर आपण पाहिली तर 40.81%. नंतर पहा, तालुक्यांची संख्या आहे एकूण 16. किती तालुके आहेत? 16 तालुके आहेत. उपविभागांची संख्या आहे 7, नगर परिषद आहेत 16 आणि ग्रामपंचायतीची संख्या आहे 1205. या ठिकाणी पहा, ग्रामपंचायत जे आहे ते IMP आहे, कारण की यावर प्रश्न विचारलेला आहेत आणि यापुढेही विचारले जाऊ शकतात. तर पहा, ग्रामपंचायत आहेत 1205, नगर परिषद आहेत 16, उपविभाग आहेत 7, तालुक्यांची संख्या आहे 16. महिला साक्षरता जर आपण पाहिली तर 40.81, पुरुष साक्षरता आहे 70.45, एकूण साक्षरता आहे 58%, घनता आहे 153 आणि लिंग गुणोत्तर आहे 951. त्यानंतर पहा, जिल्ह्यातील जर भाषा पाहिली, हा एवढा महत्त्वाचा पॉईंट नाही आहे, पण जर परीक्षेला आला त्या दृष्टिकोनातून आपण ॲड केलेला आहे, जर विचारला गेला तर तुम्ही सांगू शकाल. मराठी जी आहे भाषा बोलली जाते, 67% लोक मराठी बोलतात. कोणत्या अहवालानुसार आहे? तर लोकसंख्येचा अहवाल 2011ची जी जनगणना आहे त्याच्यानुसार हे जे आहेत हे भाषिक या ठिकाणी भाषेनुसार वर्गीकरण केलेलं आहे. तर पहा, मराठी बोलणारे लोक आहेत 67%, या ठिकाणी लंबाडी बोलणारे लोक आहेत 13.29%, उर्दू बोलणारे आहेत 5.41, हिंदी बोलणारे आहेत 4.99 आणि कोलामी बोलणारे आहेत 2.77, तसेच तेलुगू भाषिक बोलणारे लोक आहेत 1.69%. पर्यटन व तीर्थक्षेत्रे तर पहा, श्री चिंतामणी कळंब या ठिकाणी मंदिर आहे. विदर्भातील अष्टगणेशांपैकी एक कळंब येथील चिंतामणी गणपती मंदिर भूमिगत असल्यामुळे अद्वितीय आहे. हे ठिकाण चक्रवर्ती नदीच्या काठावर आहे आणि तसेच 7व्या ते 8व्या शतकात हे ठिकाण बांधले गेले असावे. तिन्ही पॉईंट महत्त्वाचे आहे. श्री चिंतामणी कळंब मंदिर अष्टगणेशांपैकी एक आहे, भूमिगत मंदिर असल्यामुळे अद्वितीय आहे. त्यानंतर चक्रवर्ती नदीच्या काठावर आहे आणि 7व्या ते 8व्या शतकात हे बांधले गेलेले असावे. दुसरं पहा, बाबा कंबलपोश दर्गा तर हिंदू मुस्लिम एकतेचे ठिकाण आहे, अरुणावती नदीच्या काठावर स्थित आहे. त्यानंतर पहा, श्री जगदंबा देवी संस्थान केळापूर, याचं जर आपण पाहिलं तर आंध्र महाराष्ट्र सीमेपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे आणि पांढरकवडा तहसील मुख्यालयापासून 4 किलोमीटर अंतरावर हे आहे. तसेच 1988 मध्ये या ट्रस्टची स्थापना करण्यात आली. कोणत्या ट्रस्टची? श्री जगदंबा देवी संस्थान केळापूरची. नंतर पहा, वन्यजीव अभयारण्य टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य पांढरकवडा भागात 148.63 चौरस किलोमीटर परिसरात हे पसरलेले आहे. हा पॉईंट आहे, परीक्षेत विचारला जाऊ शकतो. किती चौरस किलोमीटर परिसरात पसरलेले आहे? तर 148.63 चौरस किलोमीटर. टिपई देवीवरून त्याला टिपेश्वर नाव मिळाले आहे. या अभयारण्यात 6 वाघासोबतच 182 अधिक पक्ष्यांच्या प्रजाती आहेत. अभयारण्य वाघासोबत पहा 6 दुर्मिळ सरपटणाऱ्या प्रजाती आहेत आणि 182 पक्ष्यांच्या प्रजाती आहेत. 6 कोणत्या आहेत? दुर्मिळ सरपटणाऱ्या प्रजाती आणि 182 आहेत पक्ष्यांच्या प्रजाती. नंतर पहा, तालुके जर आपण पाहिले तर 16 तालुके आहे. या ठिकाणी फक्त लिस्ट दिलेली आहे, ती तुम्ही एकदा पाहू शकता. यवतमाळ, वणी, मारेगाव, पांढरकवडा, घाटंजी, राळेगाव, बाबुळगाव, कळंब, दारव्हा, नेर, दिग्रस, पुसद, महागाव, उमरखेड, झरी, जामणी आणि आर्णी. तर पहा या ठिकाणी जे आहे ते 16 तालुक्यांचा आपण उल्लेख केलेला आहे. नकाशासुद्धा तुम्ही पाहू शकता, विविध नकाशे आहेत. या नकाशाची शाश्वती नाही, कारण की आपण गुगलवरून घेतलेले आहे, वेबसाईटवर सुद्धा गुगलवरूनच टाकण्यात आलेले होते. हे आहेत मेन रोड आणि रेल्वे मार्ग. आणि पहा मित्रांनो, ही होती संपूर्ण जिल्ह्याची माहिती. जवळपास आपण सर्व माहिती कलेक्ट करण्याचा प्रयत्न केला जी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची होती. तुमचे काही सजेशन असतील किंवा तुम्हाला आणखी इतरही माहिती काही असेल तर ते तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. काही सजेशन असतील तेही सुचवू शकता. व्हिडिओ कसा वाटला याच्या प्रतिक्रियाही कमेंटमध्ये करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.